नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ योजनाबद्दल माहिती पाहत आहोत. ही योजना सन एकोणावीसशे अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशीपासून राबवत आहे. या योजनेद्वारे प्रवाशांना चार दिवस आणि सात दिवसाचे पास दिले जातात. जर तुम्हाला पास काढायचा असल्यास एस टी आगारामध्ये जाऊन आपला पास काढता येतो. पास काढण्यासाठी तुम्हाला कागदपत्राची काही आवश्यकता असते. त्यामध्ये एक number Aadhaar card, PAN card. पासमध्ये दोन प्रकार असतात. या प्रकारामध्ये एक चार दिवसाचा पास असतो आणि दुसरा सात दिवसाचा असतो. जर तर चार दिवसाच्या पासेसाठी तुम्हाला अकराशे सत्तर रुपये मोजावे लागतात. तर कुठेही फिरा महाराष्ट्रभर. तर सात दिवसाच्या पाससाठी तुम्हाला दोन हजार चाळीस रुपये मोजावे लागतात. तर तर हाच पास लहान मुलासाठी जर द्यायचा असल्यास तर चार दिवसाचा पास पाचशे पंच्याऐंशी रुपये, तर सात दिवसासाठी द्यायचा असल्यास एक हजार पंचवीस रुपये मोजावे लागतात. तर ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.